राज्यात पावसाचं वातावरण असमान झालेलं आहे. एकीकडे मुसळधार पाऊस होतोय तर दुसरीकडे विदर्भ मात्र कोरडाच आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड, गडचिरोली या भागात चांगला पाऊस झालाय. पुढील काही तासामध्ये राज्यात पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आज शुक्रवार पाच जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये उजनी धरण सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसंच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येते. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात पाच हजार चारशे दहा क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात बेचाळीस पॉईंट चोवीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एकवीस पॉईंट बेचाळीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव टक्क्यावरती आहे. उजनी धरणात सात जूनपासून आतापर्यंत बारा टी एम सी पाणी झालेलं आहे. तर उजनी धरण एकवीस टक्क्यांनी वधारलेलं आहे. यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्यांना दिलासा मिळाला आहे.